हेच दीपक भाऊ जेव्हा चार महिने आधी तिकडे होते तेव्हा ते गोड गोड वाटत होते. आता दीपक भाऊ कडू कडू वाटतायत, बरोबर आहे की नाही? काय तर दीपक भाऊ खरात हे स्वतःच्या स्वार्थासाठी आलेत. दीपक भाऊ खरात काहीतरी प्लॉटिंगचं कामं करण्यासाठी आलेत. दीपक भाऊ खरात पैसे कमवण्यासाठी आले. मी तुम्हाला या ठिकाणी सांगते, आत्तापर्यंत दीपक भाऊंनी माझ्याकडे स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा वैयक्तिक लाभासाठी एकही काम मागितलेलं नाही. जेवढे काही कामं त्यांनी मला मागितलेत ते या प्रभागातल्या रस्ते असतील, नाल्या असतील, मातंग समाजाचं स्मशानभूमी असेल, आपल्या देवीच्या मंदिराचा सभा मंडप असेल, हेच कामं घेऊन ते माझ्याकडे आलेत. बंधू आणि भगिनींनो, खोटं बोलण्याची सवय ही काँग्रेसची आहे. भाईंनी सांगितलं, लोकसभेमध्ये अशाच पद्धतीने एक अफवा सोडली की भारतीय जनता पार्टी जर का आली, मोदीजी जर का पंतप्रधान झालेत तर म्हणे संविधान बदलतील. आता आतापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घात कोणी केला तर तो काँग्रेसने केलेला आहे. कुठल्याही पोटनिवडणुकीला कधीही देशाचे पंतप्रधान प्रचाराला गेले नव्हते, अजूनही गेलेले नाहीत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा लोकसभेची निवडणूक लढत होते, ती पोटनिवडणूक होती, बाबासाहेब आंबेडकरांना हरवण्यासाठी काँग्रेसचे पंतप्रधान त्या ठिकाणी प्रचाराला गेले होते आणि जवळपास चौदा हजारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या ठिकाणी काँग्रेसने पराभव केला. तीच काँग्रेस आज काय म्हणते की भारतीय जनता पार्टी जर का आली तर संविधान हे बदलून टाकतील. दीपक भाऊ संविधान बदलणार, संविधान बदलणार ही घोषणा किंवा अशा पद्धतीची अफवा दिल्लीचा पप्पू करत होता, परंतु आपल्या चिखलीमध्ये पण एक पप्पू आहे आणि दोनच दिवसापूर्वी सर्व चिखलीकरांनी त्याचा अनुभव घेतला की भारतीय जनता पार्टीच्या चिखलीच्या आमदार यांचे पती हे भारतीय जनता पार्टीचा प्रचार करत आहेत. अरे बाबा, महाले साहेब एम पी एस सीची एक्झाम देऊन त्या ठिकाणी अधिकारी बनलेले आहेत.
क्लास वन ऑफिसर आहेत, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचे खासगी सचिव आहेत. शासनाचे नियम काय आहेत, अटी काय आहेत, हे सगळं काही त्यांना माहिती आहे. परंतु तू पप्पू एवढा मूर्ख असेल, एवढा नालायक असेल, हे काही त्या ठिकाणी माहीत नव्हतं. काय म्हणे, एक तारखेला भारतीय जनता पार्टीची प्रचाराची सभा झाली आणि त्या सभेमध्ये पंडित दादाच्या प्रचारासाठी महाले साहेब हे भाषण करत होते. मला सांगा, महाराष्ट्रामध्ये एक तारखेला आचारसंहिता लागलेली होती का? महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता कधी लागली? चार तारखेला. मग आचारसंहितेचा भंग कुठे झाला का? पण हा पप्पू एवढे तिथे जोरजोराने बोलत होता की आचारसंहिता भंग केली, आचारसंहिता भंग केली. मग मला सांगा, पप्पू कोण आहे? हा तोच पप्पू आहे की इथं येऊन दीपक दादांबद्दल सुद्धा खोटं बोलत होता. त्या पप्पूला त्याची जागा दाखवायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल? येणाऱ्या दोन तारखेला इकडं बघायचं नाही, तिकडं बघायचं नाही. आपल्या मुस्लिम महिला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सकाळी उठायचं, नमाज पाडायची आणि सरळ मतदान केंद्रामध्ये जायचं आणि जिथं जिथं कमळाचं बटन दिसल तिथं तिथं फक्त बटन दाबायचे, बाकी काहीच करायचं नाही. आमच्या हिंदू समाजाच्या पण महिला आहेत, त्यांनाही मला एकच सांगायचं आहे, दोन तारखेला सकाळी उठा, मंदिरामध्ये जा, दर्शन घ्या आणि तुमच्या मतदान केंद्रामध्ये तीन कमळाचे त्या ठिकाणी बटणं तुम्हाला दाबायचे आहेत. हे जे तीन कमळाचे बटणं आहेत, हे तीन कमळाचे बटणं म्हणजे तुमच्या प्रभागामध्ये काय आणणार आहे? विकास. आणि तो विकास कुठल्या माध्यमातून आणणार आहे? रस्ते असतील, नाल्या असतील, घरकुल असेल, लाडकी बहीण योजना असेल, कामगार कल्याण विभागाच्या माध्यमातून मिळणाऱ्या संसाराच्या किट असतील, सेफ्टी किट असेल, आरोग्याच्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री सहायता निधी असेल, ह्या सगळ्या गोष्टी हे कमळाचं बटन दाबल्यानंतर तुमच्या प्रभागामध्ये आणण्याची जबाबदारी हे तुमचे इथले नगरसेवक घेणार आहेत. परंतु बंधू आणि भगिनींनो, पप्पू जो आहे तो काही शांत बसणार नाहीये दोन तीन दिवस. तो नवीन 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 पिल्लू सोडतच जाणार आहे. आता अजिबात त्या पप्पूच्या भूलथापांवरती आपण जायचं नाही. आपण काय करायचं आहे? आपण आपल्या प्रभागातल्या विकास कामांकडे लक्ष केंद्रित करायचं आहे.
की श्वेताताई काही काळजी करू नका, बॉम्बे मार्केटचा विषय हा बॉम्बे मार्केटमधल्या व्यापाऱ्यांच्या स्वाधीन आपण केलेला आहे. बॉम्बे मार्केटचे व्यापारी जर म्हटले ताई आम्हाला या ठिकाणी डेव्हलपमेंट करून द्या तर डेव्हलपमेंट करून देऊ. ते जर म्हटले ताई आम्हाला डेव्हलपमेंट नको, फक्त स्वच्छतागृह द्या तर फक्त स्वच्छतागृह देऊ. ते जर का म्हटले आम्हाला या ठिकाणी ठराविक डेव्हलपमेंट करून द्या, ती ठराविक डेव्हलपमेंट आपण करून देऊ. आणि ते जर का म्हटले आम्हाला इथं काहीच नको तर तिथं आपण काहीच करणार नाही. बॉम्बे मार्केटचा निर्णय सर्वस्व बॉम्बे मार्केटच्या व्यापाऱ्यांनी घ्यायचा आहे, आम्ही त्या ठिकाणी काहीही करणार नाही. बंधू आणि भगिनींनो, खूप उशीर झालेला आहे. माझी आपल्याला विनंती आहे, जेव्हा विरोधकांना लक्षात येतं की बाबा आपलं काही जमत नाही, मग अशा वेळेला काहीतरी आपण लोकांवरती दबाव टाकला पाहिजेत, खोटे नाटे आरोप केले पाहिजेत. माझी आपल्याला या ठिकाणी सांगणं आहे की कोणाच्याही दबावाला बळी पडू नका. कोणी तुम्हाला येऊन इथे धस मारत असेल, तू इकडं का आला आणि तिकडं का गेला, तर सरळ माझ्याकडे या. रात्री बारा वाजो का दोन वाजो, दीपक भाऊ खरात तर इथं आहेतच, परंतु ही तुमची हक्काची बहीण सुद्धा खंबीरपणे तुमच्या पाठीशी राहणार आहे. अजिबात कुठल्या धोसांना कुठल्या धमक्याला घाबरायचं नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीमध्ये आपण राहत आहोत. त्या ठिकाणी कोणाच्याही घरचं आपण खाल्लेलं नाहीये, त्याच्यामुळे कोणाच्याही दबावामध्ये येऊन त्या ठिकाणी आपण चुकीचं काम करायचं नाहीये. मी दीपक भाऊंना या ठिकाणी सांगते, आमच्या रिजवानलाही सांगते की आपण फक्त आणि फक्त विकासाचा मुद्दा घेऊनच जनतेपर्यंत जात आहे आणि जनतेला सुद्धा फक्त विकासच पाहिजेत. आज का दीपक भाऊ भाजपमध्ये आलेत? आज का सुचित बराड हे चाळीस वर्षाचे काँग्रेसचं निष्ठावान घर काँग्रेसवरून भाजपमध्ये आलं? याला एकच कारण आहे की भारतीय जनता पार्टीचं सरकार हे फक्त आणि फक्त त्या ठिकाणी विकासाला महत्त्व देतं. फडणवीस साहेब सुद्धा त्या ठिकाणी भाषणामध्ये बोलले की मी आज बुलढाण्यामध्ये कोणावरती टीका करायला आलेलो नाहीये, मी तुमचा विकास करायला आलेलो आहे. विकासाचीच भाषा भारतीय जनता पार्टी बोलते आणि त्यामुळे मी आपल्याला विनंती करते की कुठल्याही भूलथापांना बळी न पडता आपण दोन तारखेला भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीला आपलं मतदान करायचं आहे. भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवणारे हजारो लोक वाजत गाजत त्या ठिकाणी सभेला आले.
त्यामध्ये आमच्या देवाभाऊंच्या लाडक्या बहिणी होत्या, आमचे लाडके भाऊ होते, सर्वसामान्य जनता होती, कामगार होते, शेतकरी होते, कष्टकरी होते. मोठ्या संख्येने जेव्हा हे भारतीय जनता पार्टीच्या सभेला येत होते तेव्हा चिखलीतलं वातावरण पूर्ण शहरातलं हे भारतीय जनता पार्टीमय हो झालं. जनतेमध्ये उत्साह होता, उत्स्फूर्त असा प्रतिसाद जनतेने दिला आणि देवाभाऊंनी सुद्धा त्या ठिकाणी चिखलीकरांना काही कमी ठेवली नाही. देवाभाऊंनी सांगितलं की चिखलीकरांनो, कुठलीही काळजी करू नका, तुम्ही फक्त एकच करा, दोन तारखेला भारतीय जनता पार्टीचं कमळाचं बटन दाबा. या सरकारची जेवढी काही ताकद आहे ती सर्व ताकद आम्ही चिखली नगरपालिकेच्या पाठीशी लावून देऊ. भाऊंनी शब्द दिला, आपल्या माळीपुऱ्यामध्ये फुले दाम्पत्याचा पुतळा लावू. चिखली शहरामध्ये ज्या लोकांना घर नाहीये, ज्या लोकांना घरकुलसाठी हक्काची जागा नाहीये, जे लोक अतिक्रमण करून राहतात त्यांचं अतिक्रमण नियमाकुल करून देऊन त्यांना घराचे पट्टे देऊ. ज्या लोकांना घर नाहीये त्यांना घरकुल देऊ. ज्या लोकांना इलेक्ट्रिसिटीचं बिल येतं त्या लोकांच्या घरावरती मोफत दोन लाखाचा सोलार देऊ. ही घोषणा ऐकल्यानंतर, हे शब्द ऐकल्यानंतर काँग्रेसच्या लोकांना काय करावं काय नाही करावं सुचत नव्हतं. गल्लीमधून, चिखलीच्या चौकामधून एकच आवाज येत होता की पंडित दादा आजच नगराध्यक्ष झाले आणि फुल मेजॉरिटीमध्ये भारतीय जनता पार्टीचं पॅनल आलं. मग चिखलीचा पप्पू खरबडून जागा झाला. त्याला आता असं वाटलं की बाबा आता आपलं काही खरं नाही, आपल्याला कोणी विचारत नाही. मग त्यांनी एक व्हिडिओ केला.